शिवाजी.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आज आहे होती गणपती बाप्पा मोरया. इकडं माझी सकाळची सर्व साफसफाई, म्हणजे घर वगैरे झाडून, then washroom वगैरे क्लीन करून झालं आहे. सोबतच इकडं बाहेर सगळं हे धुतलं आहे मी मस्त आणि एवढे सगळे कपडे धुवून झाले. मी कपडे सुकत घालते. सो आणि पूजा करून घेते. तुलसी श्री सखे शिवे पापहारिणी पुण्यते, नमस्ते नारदनुते शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नमोस्तुते. मस्त असा सूर्यदेव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुख. मस्त आता मी दिवा लावते तुळशीमध्ये दिवा. मस्त असं सकाळी सकाळी पटकन आवरून गेलं का फ्रेश असं वाटतं. लवकर कपडे धुतले गेले की ते सुकतातही लवकर मस्त. आणि आता उन्हाळा आहे, त्याच्यामुळे कपडे सुकायला पण टेन्शन नाही. इकडं सकाळी पटकन म्हणजे जो आपला स्पीड असतो तो कामाचा, त्या उत्साहातच पटकन आवरलं गेलं तर छान, नाही तर मग लेट जर झालं तर मग कंटाळा येऊन लागतो. सो इकडं मी सर्व काही देवाचे पण वगैरे एक्स्ट्राचे पण आज कपडे सर्व काही क्लीन केलेलं. सकाळच्या वेळेमध्ये जितकं शक्य होईल ऑफिसला जाण्याआधी तितकं सर्व ऑलमोस्ट मी करतच राहते जाईपर्यंत. मस्त असं सर्व फ्रेश केलं आणि सोबतच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मस्त असं बंटी भाऊंचं लग्न बघायला मिळणार आहे. खूप छान असा त्यांच्या बायकोने छान मस्त डान्स केला आहे, तोही तुम्हाला छान बघायला मिळेल. आणि सोबतच आम्ही सुट्टी होती, सो मग मूव्ही बघायला गेलो. तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे. छान असा मूवी आहे आणि ऐतिहासिक म्हटलं तर आणि शिवाजी महाराजांचं क्रेज म्हटलं तर मग आपण बघतोच. छान आहे, तुम्हीही जाऊ शकता, हरकत नाही. इकडे छोट्या मुलांचं घर म्हटलं तर खूपच कपडेही निघतात आणि सोबत भांडेही निघतात. सो इकडे गाथा पण भरपूर कपडे खराब करते. इकडे प्रज्ञाताई वेपर्स आहे, खिचडी बनवणार आहे आणि आई खिचडीची तयारी करून देत आहे.
खूप दिवसानंतर आम्ही मराठी पिक्चर बघण्यासाठी आलो आहे. ॲक्च्युली आम्ही बॉर्डर 2 पिक्चर बघण्यासाठी आलो होतो, पण इथं आल्यावरती वेगळाच पिक्चर निघालेला आहे. पण आनंद घेऊयात, कारण शिवाजी महाराजांची जी आग्र्याची स्वारी त्यावर तो पिक्चर आधारित आहे. So enjoy.
Ranpati Shivray. आम्ही दुपारच्या शोला गेलेलो, सो एवढी काही गर्दी नव्हती आणि लवकरही गेलो होतो, सो एवढं कोणी दिसत नाही आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये.
शिवाजी.
वरील स्वारीमधून तुम्ही आम्हाला दाखवून दिलत. केवळ बुद्धिचातुर्याच्या जोरावर महाबलाढ्य शत्रूला पराभूत करता येतं हे तुम्ही शिकवलत. आपल्या या बुद्धिमत्तेचा, साहसाचा, धैर्याचा आणि संयमाचा अंश आम्हा बालकांना मिळू दे ही तुमच्या चरणी विनम्र प्रार्थना. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. हे बघा तुम्ही, जर तुम्हाला जायचं असेल मूवीला तर त्याच्यासाठीचा जो थोडासा समरी होता तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि मूवी म्हटलं तर पॉपकॉर्नशिवाय अपूर्ण, सो इकडे आम्ही पॉपकॉर्न पण घेतलं आहे. छान असा मूवी बघितला आणि नंतर आम्ही लग्नाला गेलो.
कुठे आलोय? लग्नाला आलोय आम्ही, लग्नाला. हे सुंदर असं स्टेज बघू शकता तुम्ही. हे एंट्रीसाठी गेलेलं आहे. अजून नवरदेव यायला बराच वेळ आहे. गाथा, तुला यायचं आहे का? काय बोलणार आहे? मामी चालू आहे.
नंदन परिवार, दगडे परिवार, यांच्याकडून आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक.
इकडे मस्त अशी नवरी नवरदेवाची एंट्री झालेली. यानंतर नवरीने पण खूप छान डान्स केला.
सदा मंगलम शुभमंगलम सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना.
हे पाहू शकता तुम्ही, खूप छान अशी मुलीची एंट्री झालेली आहे आणि छान असा विवाह सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. झगडे परिवार आणि नंदन परिवार, दोन्ही परिवारांनी खूप छान असा विवाह सोहळ्याचं आयोजन केलेलं. इकडे आम्ही सर्व मस्त मावशी बहिणींनी खूप छान छान फोटोज काढले, व्हिडिओज काढले. यांना तर तुम्ही ओळखतातच, या सर्व माझ्या बहिणी. आणि या अगोदर तुम्ही श्रुती आणि सचिनच्या लग्नामध्ये सगळ्यांना बघितलं. यानंतर ना सर्व आम्ही मामी भाचे सर्वांनी मस्त असं फोटो काढलं. Then नवरी नवरदेवाला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं. वैवाहिक जीवनासाठी त्यांना पुढील वाटचालीस छान अशा शुभेच्छा दिल्या. त्यांचं नाव मयूर आहे, पण त्यांना सर्व आम्ही बंटी भाऊ म्हणूनच ओळखतो. तर इकडे बंटी भाऊंनी उखाणा नाही घेतला, लाजलेच ते आणि मस्त सर्वांची अशी ओळख करून दिली. सांगत होते ते मुलगी तिकडं लांबची आहे, सो मग सर्व नाते काही तिला एक्सप्लेन करत होते. सो सर्वांनी मस्त त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स केलं. यानंतर ना आम्ही बहिणींनी मस्त असे थोडेसे फोटोज काढले.
आणि खूप छान असा हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. सो मला जायचं होतं नेक्स्ट डे ऑफिस, सो आम्ही निघालेलो सर्वांना बाय बाय करून. सो आता तुम्हालाही मी बाय करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.